कुठून आलेले आहे? तुमचं नाव सांगा आणि तुमची समस्या सांगा.
मी बबन मंग्या पवार, राहणार राजंती, नेर तालुका, जिल्हा यवतमाळ. या माध्यमातून अनेक वेळा उपोषण आणि आंदोलन, खिचडी आंदोलन असेल, असं आपल्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन असेल आणि मुंबईपर्यंत हिवाळी अधिवेशनपर्यंत आत्तापर्यंत आमचे प्रश्न सुटलेले नाही आहे.
कोणते प्रश्न आहे? पहिले प्रश्न सांगा काय.
प्रश्न आमचे जाग्याचे आहे. आम्हाला हक्काचे पट्टे भेटले पाहिजे, हक्काचं घर भेटलं पाहिजे, लाईन भेटली पाहिजे आणि आमच्या स्वतःहून फासे पारधी समाजाला शाळा भेटली पाहिजे. हा विकास झालेला अजूनही नाही आहे. 20 वर्षापासून आमच्या जो लहान बाळपासून आणि 18, 20, 32 वर्षापर्यंत आमचा तरुण सगळं बेरोजगार आहे आणि त्यांना शिक्षण नाही आहे.
तर शासकीय स्तरावर तुम्ही काय काय प्रयत्न केले आहे आतापर्यंत?
खूप आतापर्यंत पूर्ण कलेक्टर, SDO, आयुक्त आणि पालकमंत्री संजय राठोड यांनी भेट घेतली आम्ही. आणि राहिलंच असेल तर तो लोकशाही दिन, त्याच्यामध्ये पुन्हा तक्रार दिली. आतापर्यंत आमचं कोणतंच हे झालेलं नाही आहे मॅडम. आम्ही ग्रामसभा घेतली होती. त्या दिवशी माझ्या घरामध्ये, माझ्या गावामध्ये माझं स्वतःचं देवपूजा होती. त्या दिवशी आम्हाला सगळ्याला घेऊन जाऊन शाळेमध्ये कुलूप लावून आमच्यावर मोठा अन्याय, मारहाण झाली.
मारहाण केली.
का ग्रामसभा घेतली म्हणून
ग्रामसभा शाळेमध्ये कुलूप लावून गावकऱ्यांनी, हो शाळेमध्ये, त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे.
गावकऱ्यांनी तुम्हाला डांबून ठेवलं शाळेमध्ये? कधीची घटना आहे ही?
हे घटना आता
मॅडम, जस्ट 6-7 महिने होऊन राहिले त्या घटनेला.
2024मधली घटना आहे. माझ्याकडे त्याचा व्हिडिओ आहे मॅडम आणि ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवतो मी.
हो, पण का केली मारहाण?
का की तुम्हाला आम्ही ग्रामसभेच्या बाहेर जाऊ नाही देत. मी त्यांना विचारलं की लहान बाळ आहे, लहान लहान बाळाला उपाशी आहे, त्यांची तळमळ होतो आहे. मॅडम, ज्या दिवशी माझं देवपूजा होती त्या दिवशी मला पण उपवास होता. त्यांना बोलू आलो मी, ग्रामसभा होईल तेव्हा होईल. माझा उद्देश जाण्याचा नव्हता मॅडम, माझा उद्देश घरूनच जाण्याचा नव्हता. मला प्रशासन आलं माझ्या घरी आणि मला सगळ्याला घेऊन चाललं की आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
प्रशासन आलं.
हो, प्रशासन आलं, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुमच्यावर कोणता अन्याय होणार नाही. पण मॅडम, जे न घडता ते घडल्या गेलं.
प्रशासनाच्या सहकार्याने तुम्हाला डांबण्यात आलं शाळेत मारहाण झाली, मारहाण झाली.
हो, आमच्यावर शाळेमध्ये मारहाण झाली आणि मॅडम ते मारहाण झालीच झाली, उलट आमच्यावरच गुन्हे दाखल झाले आणि कोर्टामध्ये केस टाकले. मी SPकडे निवेदन दिलं की साहेब, आमचा दोष काही नाही, आम्हाला काही धनदौलत नाही पाहिजे, आम्हाला आमच्या मुलाबाळाला शिक्षण भेटलं आणि आम्हाला घर राहायला भेटलं, हेच खूप आनंद आहे. धन्यवाद मॅडम, एवढे दोन शब्द बोलतो आणि तुमच्या मी व्हिडिओ देणार आहोत, व्हिडिओ घ्या.